महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
सराफ आणि सुवर्णकार सोनार समाजाच्या वतीने मालेगाव प्रकरणाचा तीव्र निषेध करत उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. मालेगाव तालुक्यातील डोंगराळी गावातील कुमारी यज्ञा जगदीश दुसाने या चार वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करून अत्यंत अमानुषपणे निर्घृण हत्या करण्यात आली. त्या घटनेचा वसमत तालुक्यातील सराफ आणि सुवर्णकार सोनार समाजाच्या वतीने तीव्र निषेध करत गुन्हेगारास कठोरात कठोर कारवाई करावी या मागणीचं निवेदन उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करत सराफ आणि सुवर्णकार सोनार समाजाच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले. निवेदन देतावेळी वसमत तालुक्यातील सराफ आणि सुवर्णकार सोनार समाजाचे शेकडो बांधव उपस्थित होते.
आमचं असं निवेदन आहे, मुख्यमंत्री साहेबांनी फास्ट ट्रॅकवर हा खटला चालू करून आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी आणि यज्ञाला न्याय द्यावा, कारण ह्या चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आलेला आहे, हे निषेधार्थ आहे. त्यामुळे वसमत ते सर्व शाखीय सवडा समाज ह्या गोष्टीचा निषेध करतो आणि आज सराफा असोसिएशन बंद राहील अशी घोषणा करतो.
डोंगराळे गावातील सुवर्णकार समाजाच्या एका चिमुकलीवर अत्याचार करून तिची निर्घृणपणाने हत्या केली. ह्या नराधमाला कठोरात कठोर कारवाई व्हावी आणि त्याला फाशीची शिक्षा मिळावी आणि हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालावा अशी आमची सगळ्या वसमत तालुक्यातील सुवर्णकार बांधवाकडून विनंती आहे. मुख्यमंत्री साहेबांनी या गोष्टीची दखल घ्यावी व सुवर्णकार समाजातील लोकांना न्याय मिळावा यासाठी आम्ही आज वसमत तालुक्यातील सबंध सुवर्णकार बांधव, सोनार समाज, सर्व शाखीय सोनार समाज या ठिकाणी येऊन आम्ही एस डी एम साहेबापाशी निवेदन दिलेलं आहे. आणि याचा निषेध म्हणून आज आपण वसमत तालुक्यातील व्यापारपेठ पूर्ण ही निषेधासाठी बंद ठेवण्यात आलेली आहे. तरी शासनाला आमची कळकळीची विनंती आहे सोनार समाज बांधवांकडून की शासनाने याची जास्तीत जास्त म महत्त्वाच्या याच्यामधून दखल घेऊन आम्हाला न्याय मिळावा, अन्यथा याच्यानंतर जर न्याय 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 नाही मिळाला तर आम्ही याच्या पुढचं सुद्धा आणखी मोठं आंदोलन करू शकतो, हे शासनानं लक्षात घ्यावं ही आमची विनंती आहे.
महिला सुरक्षेसाठी काय करायला पाहिजे प्रशासनानं? अशा घटना जर घडत असताल तर महिला सुरक्षित आहेत का असा प्रश्न निर्माण होतो.
भारताचा कणा हा शेती आणि स्त्री आहे. छत्रपती शिव शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे आणि छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये एकाही लेकीबाळीला कधीही गालबोट लागलेलं नाही, उलटं संरक्षण मिळालेलं आहे. त्याच्यामुळं आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा घटना होत असतील तर कायद्याचा कुठंतरी धाक कमी झाला असं मला वाटतंय. त्याच्यामुळं कायद्यानं कठोरात कठोर शासनानं कारवाई करावी ही आम्ही समाज बांधवाकडून प्रशासनाला विनंती करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.